रायगड जिल्हा पनवेल येथील मराठा समाजाचे नेते विनोद साबळे यांनी शिवसेना शिंदे गटामध्ये पक्षप्रवेश केला. यावेळी विनोद साबळे यांनी आपली भूमिका स्पष्ट केली.
शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. सन्माननीय पक्षप्रमुख आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून मी शिवसेनेत प्रवेश केलेला आहे. आणि मी जो हा निर्णय घेतलेला आहे, तर माझे असंख्य जे कार्यकर्ते असतील, हितचिंतक असतील, सर्वांनी मला फोन करून व्हॉट्सअपद्वारे शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि माझ्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिलेल्या आहेत. सर्व खुश आहेत, माझे सर्व सहकारी आहेत, ते सर्व खुश आहेत. निश्चितच एवढे मुख्यमंत्री होऊन गेले, परंतु शिंदे साहेबांनी ज्या प्रकारे गेले 1.5-2 वर्ष आपण पाहिलं असेल, जे आंदोलन सुद्धा झाले जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली आणि ज्या त्यांनी मागण्या केल्या होत्या, ज्या ज्या मागण्या केल्या होत्या त्या त्या मागण्या त्यांनी पाठपुरावा करून त्यांना जे जे शक्य होते, त्यांच्या अखत्यारीत होते, ते त्या गोष्टी त्यांनी मराठा समाजासाठी केलेल्या आहेत. आणि म्हणूनच आम्ही तो विश्वास ठेवला की बाबा आता सामाजिक काम करत असताना राजकारणामध्ये सुद्धा आपण गेली अनेक वर्ष मी काम करतोय, परंतु 1.5 वर्ष मी कुठे थांबलो होतो की आंदोलनं जोरात चालू होती. परंतु शिंदे साहेबांचं नेतृत्व असं की मराठा समाजासाठी ते काम करत चांगला न्याय दिलेला आहे आणि त्यांच्यावरती विश्वास ठेवून त्यांना ते जर का समाजासाठी चांगलं काम करतात, या महाराष्ट्रासाठी चांगलं काम करतात, तर त्यांच्यासोबत आपण सुद्धा गेलो पाहिजे आणि या महाराष्ट्राची सेवा केली पाहिजे, म्हणून मी हा निर्णय घेतला. मराठा समाजासाठी सुद्धा करतील, महाराष्ट्रासाठी सुद्धा. जे ज्या वेळेस आपण पाहिलं असेल तर जी जी मागणी होती ते प्रयत्न केलेला आहे, परंतु महाराष्ट्रासाठी सुद्धा चांगलं काम करण्याचं काम हे शिंदे साहेब करतायत आणि महाराष्ट्रामध्ये आपण सुद्धा कुठेतरी त्यांचं योगदान लागलं पाहिजे आणि मराठा समाजासाठी सुद्धा योगदान लागलं पाहिजे. आणि महाराष्ट्रामध्ये 18 पगड 12 बलुतेदारांना घेऊन जाणारा हा मराठा समाज आहे आणि शिंदे साहेब सुद्धा सर्वांना सोबत घेऊन जातात आणि त्या निमित्ताने ते जे प्रयत्न करतात त्यांच्यामध्ये आपला सुद्धा खारीचा वाटा असावा म्हणून मी हा निर्णय घेतलेला. मी आताच प्रवेश केलेला आहे, त्यामुळे वरच्या लेवलला काय चालतंय ते वरिष्ठ लोक ते निर्णय घेतील. मी कालच प्रवेश केलेला आहे, अजून सगळ्या गोष्टींची माहिती घेईल, त्यानंतर मी बोलू त्यावरती.
परंतु रायगड जिल्ह्यामध्ये आपलंही एक वजन आहे, या संदर्भात काय?
नाही, निश्चितच म्हणून म्हटलं की आता आजच पहिलाच दिवस आहे, त्यामुळे पक्षाचा जो निर्णय त्याच्यावरती बोलणं मी योग्य नाही. जसं जसं वेळ जाईल जसं जसं तसं आपण बोलूया पुढे. सेवा करत असताना पक्ष नेतृत्वावरती विश्वास ठेवून गेलेला आहे. पक्ष नेतृत्व जी जी भूमिका मला सांगेल, ते जे जी जबाबदारी माझी असेल ती मी पार पाडेल. बघा, विकासाचं काम होत असताना आम्ही सगळ्यांचे तिची अभिनंदन करतो ना, आभारी मानतो, परंतु दिरंगाई होता कामा नये. माझ्या माहितीने 3-4 वर्षापूर्वीच तो स्कायवॉक जर का तिथं मंजूर झाला होता, काम सुद्धा सुरुवात झाली होती. काय अडचणी आल्या, कशामुळे अडचणी आल्या ते माहिती नाही. कसं आहे की कोणीही करू द्या, आलं का लक्षात, विकास काम झाला पाहिजे, जे गरजेचं आहे. त्यामुळे अडचणी आणता कामा नये. आणि आता जर का सुरुवात झाली तर चांगली गोष्ट आहे. चांगल्या कामाला आम्ही नवी कौतुक करतो, पण विनाकारण जर का अडथळा जर का दुसरा कोणीतरी करतोय, त्याचं न करू तर मी करतोय, असं योग्य नाही आणि माझा तो स्वभाव नाही. जरी मी त्यावेळेस टीका केली होती, कारण तो काम थांबला होता, कारण 3 वर्षापूर्वी जर का तिथे भूमिपूजन झालं होतं का, तिथेशी मार्किंग केली होती आणि पुन्हा जर का तो काम थांबला असेल तर ते योग्य नाही. त्यामुळे विकास काम कोणीही करू दे, अगदी माझ्या सहकार्याने करू दे की माझ्या विरोधकांनी करू दे, पण जर का लोकांसाठी विकास होत असेल त्याला पाठिंबा दिला पाहिजे आणि आपण कुठं अडथळा आणता कामा नये. त्यामुळे जर का तो कामाला सुरुवात झाली असेल तर आनंद आहे. फक्त आराखडा न होता लवकरात लवकर तोच काय व्हावा, कारण आमच्या करंजाडे वासियांना देवीच्या दर्शनासाठी जात असताना मागे एक आमचे काका सुद्धा म्हणजे आमचे संतोष विकार त्यांचे वडील वारले होते, तो ऍक्सिडेंट झाला होता, तिथपासून ती माती उघडली. कारण काय होतंय की आम्हाला सतत जायला लागतं. आता अटल सेतू हा झाल्यामुळे गाड्या फास्ट येतात, कारण रस्ता पूर्ण फास्ट आहे, हायवे, त्यामुळे लवकरात लवकर तो होणं गरजेचं आहे.